मंडळी, कधी विचार केलाय का एका मैदानाच्या मातीत इतिहास किती खोलवर दडलेला असू शकतो? आज आपण ज्या आझाद मैदानाकडे पाहतो त्या मैदानानं शेकडो वर्षांचा इतिहास पाहिलाय, इंग्रजांचा, मराठ्यांचा आणि आता आपल्या काळातील समाजाच्या लढ्यांचा. काही काळापूर्वी इथंच MarathaAndolan झालं, हजारो लोक एकत्र आले आणि पुन्हा एकदा मराठा हा शब्द महाराष्ट्राच्या इतिहासात घुमू लागला. पण गंमत अशी आहे की दोनशे पंच्याऐंशी वर्षांपूर्वी याच मैदानाच्या आसपास एक खंदक खोदण्यात आला होता, कारण त्यावेळी इंग्रजांना मराठ्यांची भीती वाटत होती. आज आंदोलन संपलं, पण त्या मातीतला तो जुना इतिहास अजूनही जिवंत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा जागेबद्दल जिथे इतिहासानं जणू एक वर्तुळ पूर्ण केलंय. एका बाजूला जुन्या काळात इंग्रजांनी मराठ्यांना थांबवण्यासाठी खंदक खोदला, तर दुसऱ्या बाजूला काही महिन्यांपूर्वी इथंच मराठ्यांनी ManojJarangePatil यांच्या नेतृत्वात आपल्या हक्कांसाठी आवाज उठवला. काळ वेगळा, लोक वेगळे, पण लढा तसाच अस्तित्वाचा आणि सन्मानाचा. याच पार्श्वभूमीवर नेमकी आझाद मैदानावरील खंदकाची गोष्ट काय आहे, का इंग्रज मराठ्यांपुढे थरथर कापले होते, जाणून घेऊयात या स्पेशल स्टोरीच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, मराठ्यांची गाथा ही फक्त युद्धाची किंवा सत्तेची नाही, तर आत्मभानाची आहे. आणि या कहाणीची सुरुवात झाली पंधराव्या शतकात. म्हणूनच थोडं मागं वळून पाहूयात. पंधराशे चौतीस साली गुजरातच्या सुलतानानं मुंबई म्हणजे त्यावेळची सात बेटं पोर्तुगीजांना दिली. वसई, दीव आणि मुंबई अशी सगळी किनारपट्टी त्यांच्याच ताब्यात गेली. पोर्तुगीजांनी धर्मप्रसार आणि व्यापार या दोन्ही माध्यमातून इथं आपलं वर्चस्व निर्माण केलं. समुद्र मार्गाने चालणारा व्यापार, भात शेती आणि स्थानिक कर संकलन सगळं त्यांच्या नियंत्रणात आलं. पण इतिहास कधीच एका सत्तेवर स्थिर राहत नाही. सोळाशे बारा साली इंग्रज भारतात आले आणि त्यांनी भारतातील व्यापाराचं भविष्य ओळखलं. गुजरातच्या किनाऱ्यावर झालेल्या स्वालीच्या युद्धानंतर त्यांना समुद्र मार्गावर वर्चस्व मिळालं आणि भारतात पाय रोवण्याची संधी मिळाली. त्यांना समजलं, मुंबई हे भविष्याचं केंद्र आहे. समुद्र किनाऱ्याजवळ असलेली ही बेटं त्यांच्या दृष्टीनं व्यापाराचं आणि लष्करी रणनीतीचं उत्तम ठिकाण ठरणार होती. मग सुरू झाली सत्तांतराची कहाणी. सोळाशे एकसष्ट साली इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा आणि पोर्तुगालची राजकन्या कॅथरीन ऑफ ब्रॅगन्झा यांचा विवाह झाला आणि त्या विवाहात दहेज म्हणून मुंबई इंग्रजांना मिळाली. हा विवाह म्हणजे इतिहासातलं एक विचित्र वळण होतं, जिथं एक शहर युद्धानं नाही तर लग्नानं हस्तांतरित झालं. यानंतर इंग्रजांनी मुंबईचं स्वरूप बदलायला वेळ घालवला नाही. त्यांनी या बेटांना एकत्र केलं, रस्ते, बंदरं, व्यापार केंद्र उभी केली आणि मुंबईला आपलं गव्हर्निंग बेस बनवलं.
सोळाशे पंच्याऐंशी साली ईस्ट इंडिया कंपनीनं आपला कारभार सुरतमधून मुंबईत हलवला. म्हणजे मुंबई आता फक्त व्यापाराचं ठिकाण नव्हतं, तर ब्रिटिश सत्तेचं केंद्र बनू लागलं होतं. पण त्यावेळी इंग्रजांना सर्वात जास्त भीती होती ती मराठ्यांची, कारण पश्चिम भारतात मराठ्यांची ताकद दिवसेंदिवस वाढत होती. चिमाजी अप्पांनी वसई जिंकली होती, पेशवे ठाण्यापर्यंत पोहोचले होते आणि मराठ्यांची नौदल ताकद आंग्रेंच्या माध्यमातून सागरात पसरली होती. त्यामुळे इंग्रजांना असं वाटू लागलं, मुंबईवरचा त्यांचा ताबा कायम ठेवायचा असेल तर काहीतरी मोठं संरक्षण हवं. मग त्यांनी एक योजना आखली, मुंबईला खंदकानं वेढा घालायचा. होय, आजचा महात्मा गांधी रोड आणि दादाभाई नौरोजी रोड यांच्यामध्येच तो प्रचंड खंदक खोदण्यात आला. त्या काळात व्यापाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी आणि ब्रिटिशांनी मिळून तीस हजार रुपयांचा निधी उभारला आणि एकूण अडीच लाख रुपयांचा खर्च झाला. ही होती त्या काळातील पहिली पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, म्हणजेच लोक आणि सत्ता मिळून शहराचं संरक्षण करत होते. त्या खंदकाचं उद्दिष्ट स्पष्ट होतं, मराठे आलेच तर त्यांना शहराच्या बाहेर थांबवायचं. तटबंदीच्या भिंतींमध्ये बंदुकीचे नळ बसवले गेले, जेणेकरून लांबवरून गोळ्या झाडता येतील. भिंतीच्या बाहेर मोकळं मैदान ठेवलं गेलं आणि त्याचं नाव ठेवलं एस्प्लेनेड. आज जे आपण आझाद मैदान म्हणून ओळखतो तेच ते जुनं एस्प्लेनेड आहे, इंग्रजांच्या भीतीचा पुरावा. आता कल्पना करा, जिथं आज आंदोलनाचे आवाज, घोषणांचे सूर आणि न्यायासाठी उठलेले हात दिसतात, तिथंच कधी काळी तोफांचे आवाज दुमदुमले असतील. तेव्हा लढाई मराठ्यांवर होती आणि आज ती मराठ्यांच्या हक्कांसाठी आहे. इतिहासाच्या नजरेत दोन्ही काळांची पार्श्वभूमी वेगळी असली तरी उद्देश तोच लढा. त्या काळात इंग्रज सरकार मराठ्यांना शहरात येऊ नयेत म्हणून अडथळे उभे करत होतं आणि आज मराठा समाज आपल्या मागण्यांसाठी, आपल्या हक्कांसाठी हाच मार्ग ओलांडून मंत्रालयापर्यंत आवाज पोहोचवतोय. म्हणूनच म्हणतात, इतिहास फक्त घडत नाही, तो पुन्हा जिवंतही होतो. नंतर काळ बदलला, मुंबई वाढू लागली, व्यापार फोफावला आणि फोर्टची तटबंदी हळूहळू अनावश्यक ठरली. अठराशे साठ नंतर ती पाडण्यात आली, खंदक बुजवला गेला, कारण पाण्यामुळे डास, रोगराई आणि अस्वच्छता वाढली होती. पण अजूनही सेंट जॉर्ज हॉस्पिटलच्या भिंतीवर त्या जुन्या फोर्टचा एक कोपरा दिसतो, जणू तो आजही सांगतोय, इथं कधी मराठ्यांची भीती होती आणि आता इथे मराठ्यांचा आवाज आहे. आज जेव्हा ManojJarangePatil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं आंदोलन इथं होतं, तेव्हा ते फक्त शासनाशी संवाद साधत नाहीत, तर इतिहासाशीही संवाद साधत आहेत. कारण जिथं एकेकाळी सत्ता मराठ्यांना रोखत होती, तिथंच आज मराठा समाज सत्तेला प्रश्न विचारतोय. तेव्हा इंग्रजांचं सत्ता केंद्र फोर्टमध्ये होतं आणि आज त्या फोर्टच्या पुढेच महाराष्ट्राचं सत्ता केंद्र मंत्रालय आणि विधान भवन आहे.
फरक फक्त एवढाच आहे, त्या काळी सत्ता परकी होती, आज ती आपली आहे. प्रश्न तोच, ही सत्ता मराठ्यांचा आवाज खरंच ऐकतीये का? तर अर्थात आवाज ऐकलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळालंय, त्यावरून वाद सुरू आहेत, हा भाग वेगळा आहे, पण तुर्तास तरी आरक्षण मिळालंय. इतिहास आपल्याला शिकवतो की जेव्हा एखाद्या समाजाभोवती असंतोषाचा खंदक खोलला जातो तेव्हा तो समाज शांत बसत नाही, तो उभा राहतो. आणि आजच्या मराठा आंदोलनात तोच आत्मा दिसतो. दोनशे पंच्याऐंशी वर्षांपूर्वी मराठे मुंबईत येऊ नयेत म्हणून इंग्रजांनी खंदक खोदला होता आणि आज तेच मराठे त्या खंदकाच्या स्मृतीवर उभं राहून न्यायाची मागणी करतायत. इतिहास जणू पुन्हा एकदा फिरलाय, फक्त यावेळी हातात तलवारी नाहीत तर आहे संघर्षाचा संकल्प. तुम्हाला हा आझाद मैदानातील खंदकाचा इतिहास कसा वाटला? कमेंटमधून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूयात एका नव्या स्पेशल स्टोरीसह, जिथे इतिहास, वर्तमान आणि संघर्ष एकाच धाग्यात गुंफलेला असेल. तोपर्यंत पाहत रहा, सबस्क्राईब.